काय नाही, ते आता आहे आपलं कोल्हापूरमधलं नामवंत, हा आई अंबाबाईच्या शेजारी बिनकामी गणपती 200 वर्षापूर्वीचं देऊळ आहे. आज परिस्थिती जर बघितली, एवढी वाईट परिस्थिती आहे. आता तुम्ही सांगा, ड्रेनेजचं गटारीचं पाणी देवस्थानला बघायला पाहिजे का नको? आता ही हेरिटेजच्या नावावर तुम्हाला सांगतो की नाही, काय काढले 3 वर्षे असंच पडले. तुम्हाला सांगतो, आज तुम्हाला सांगतो, लाईट गेल्यानंतर इन्व्हर्टर नाही, जनरेटर नाही, काही नाही. आता आई अंबाबाईला 13 कोटी रुपयाचं उत्पन्न झालं म्हणतात, म्हणजे कशाला उत्पन्न? माझं भक्त लोकांना तुम्हाला विनंती आहे, देऊ नका पैसे यासनी. जर पैसा जर देवाच्या नावावर जर यांचा गैरवापर, यांची ऑफिस बघा, यांच्या गाड्या बघा प्रशासनाच्या लोकप्रतिनिधींच्या, मग यांच्यासाठी ठेवल्यात होई. आज आता ही चिरा पडायला लागल्या. ह्या 200 वर्षापूर्वीचा नवसाचा गणपती आहे कोल्हापुरातला हा, आई अंबाबाईच्या शेजारी. आज काय यार बघाय बघाय नको नाही, तुम्ही सांगा. आणि भक्त लोक देतात पैसे, देऊ नका. माझं म्हणणं आहे स्पष्ट, मी सांगतो तुम्हाला, कशासाठी आणि कुणासाठी देतोय आपण पैसे? तर इकडे यांचं लोक येतात, 3 वर्ष झाले. आज आता मिरज किती वर्ष सगळं घाण पाणी, ड्रेनेजचं पाणी, बोर्ड का लावत्यात, कसं पण लावत्यात, देऊळ दिसतच पण नाही. काय लोक काय करायला लागले? म्हणजे तिथं बसून खुर्च्या असते दिल्या कशाला? रुबाब मारायसाठी. बरोबर आहे का नाही? भक्त म्हणून मी बोलतो, कोल्हापूरचा विजय साळोखे सरदार, का राग येणार नाही? गणपती राया न किती मन मोठं करून घे, बघून घे म्हणते असते असतेच नाही. कशाला द्यायची असते खुर्च्या जर तुम्हाला जमत आणि 13 कोटी पेपरात आहे आपण आहे परवा की उत्पन्न वाढले, मग काय? अहो साधं सुलभ शौचालय नाही आई अंबाबाई बशी. आणि बाहेर ते जेवढं तवा वाईट वाटतंय. शाहूनगरी शाहू महाराज कोल्हापूर माझं म्हणताय, लाजा वाटत नाही का तुम्ही सांगा साहेब? नाही, म्हणून तुम्ही सांगतो मदत करू नका, पाया पडा तेव्हा देणार नाही म्हणायचं. कुणासाठी देतोय आपण? जर त्याला उपयोग होत नसेल तर हे माझं मत आहे, हे दाखवण्याचं विजय साळोखे सरदार. जय हिंद, जय महाराष्ट्र.